yawal शहरातील आयेशा नगर या भागामध्ये घराबाहेर कचरा टाकल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून याच भागातील रहिवासी एका महिलेने भुसावळ येथे फोन करून तिच्या भावाला बोलवले आणि त्याच्या भावाने या ठिकाणी येऊन अजून भांडण करीत भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तिघांवर धारदार वस्तूने हल्ला चढवत तिघांना जबर दुखापत केली. ही घटना दिनांक सात august गुरुवार रोजी सायंकाळी घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक सात august गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यालगत विस्तारित भागात आयेशा नगर आहे. या आयेशा नगरमध्ये परवीन बी कबीर patel ही महिला राहते. त्यांच्या घराच्या बाजूला जैनब बी मकसूद शेख ही महिला राहते. या दोघं महिलांमध्ये घराबाहेर कचरा टाकल्याच्या कारणावरून वाद झाला. तेव्हा या वादानंतर जैनब बी मकसूद शेख तसेच तिचे पती मकसूद शेख आणि या महिलेने भुसावळ येथील तिच्या भावाला मोबाईलवरून कॉल करून बोलावून घेतले आणि पुन्हा या ठिकाणी सायंकाळी भांडण सुरू झाले. तेव्हा भांडण सोडवण्यासाठी आलेल्या मोईन अय्यूब patel व एकोणतीस वर्ष तसेच फहीम सलीम खान आणि आमिर शकील खान या तिघांवर भुसावळ येथून आलेला जैनब बी मकसूद शेख याच्या भावाने कसल्या तरी धारदार वस्तूने तिघांवर जबर वार केले. यामध्ये तीन जण हे जखमी झाले. जखमींना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तिघांना जवळपास प्रत्येकी सात ते आठ टाके पडलेले आहेत. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात मोईन अय्यूब patel यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जैनब बी मकसूद शेख, तिचे पती मकसूद शेख व जैनब बी मकसूद शेख याचा भुसावळ येथील भाऊ या तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तळवी करीत आहे.
उसको भी ले लो shekhar.
अरे कोई नहीं था बाड़े में, हम तीन ही जनते, हम तीन जन छुड़ा रहे थे.
हात भी हात भी ऊपर, हाँ, ऐसा ऊपर हाथ कर रहा था.